आज आपण जाणार आहोत एका अशा दुनियेत जी वरून पाहायला अंधारमय आहे, गूढ आहे आणि कधी कधी थोडी भीतीदायक सुद्धा. आपण आज बोलणार आहोत त्या काळ्या रहस्याबद्दल, त्या अज्ञात शक्तीबद्दल ज्याचं नाव ऐकून अनेकांचं हृदय जोरात धडकू लागतं, काळा जादू. आता जरा स्वतःला विचारून बघा, कधी असं झालंय का की अचानक तुमचं नशीब वाईट वळण घेतं, एखादं नातं तुटतं, नोकरीत अपयश येतं किंवा सतत काही ना काही दुर्दैवी घटना घडत राहतात? बरेच जण अशा प्रसंगामागे काही अदृश्य शक्ती असल्याचं मानतात. आज आपण जाणून घेणार आहोत कोलकाता आणि भारतातील इतर काही ठिकाणांमधील त्या काळ्या जादूच्या गूढ दुनियेबद्दल. आणि लक्षात ठेवा, हे फक्त अफवा नाहीत, ह्या आहेत लोकांच्या गोष्टी, जुन्या परंपरा आणि यावर समाजावर होणारा खरा परिणाम. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. तर सुरुवात करूया कोलकातापासून, जे फक्त एक सांस्कृतिक हब नाही तर इथे शतकानुशतकं चालत आलेल्या तांत्रिक परंपरा अजूनही जिवंत आहेत. इथे तंत्राचे जुने अड्डे आहेत, मंदिरं आहेत आणि एक मोठा तांत्रिक समाज आहे. हिंदू तांत्रिक असो, इस्लामी मौलाना असो किंवा स्थानिक मौलवीजी, सगळेच असा दावा करतात की ते लोकांना रोग निवारण, संरक्षण आणि हो, कधी कधी हानी करण्यासाठी सुद्धा मदत करू शकतात. काही लोक तर इथे खास वशीकरणासाठी येतात, प्रेमात जिंकण्यासाठी, नोकरी मिळवण्यासाठी किंवा तुटलेले नातेसंबंध परत जुळवण्यासाठी. इथे वापरल्या जाणाऱ्या गोष्टीही खास असतात. मंत्र, यंत्र, लिंबू, धागा, तावीज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य वेळ, अमावस्या किंवा इतर विशेष दिवस. कोलकातामधील अनेक तंत्र पद्धती गुप्त आहेत आणि त्या पिढ्यानपिढ्या फक्त काही खास घराण्यांमध्येच पुढे जातात. उदाहरणार्थ शवसाधना, महाविद्या पूजा या विधींना लोक आदराने आणि थोड्याशा भीतीने पाहतात, कारण चुकीच्या पद्धतीने केल्यास मानसिक आणि आध्यात्मिक धोका दोन्ही संभवतात. इथले लोक तावीज घालून, पवित्र स्नान करून आणि कलीघाट किंवा तारापीठ सारख्या पवित्र स्थळांवर जाऊन स्वतःचं संरक्षण मागतात. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते, अशा गोष्टींचा परिणाम हा बराचसा लोकांच्या श्रद्धा आणि मानसिक स्थितीवर अवलंबून असतो. आपण आता एक गोष्ट ऐकूया एका व्यापाराची. त्याला एकदा एक साधीशी शाल भेटली. काही दिवस सगळं ठीक होतं, पण अचानक त्याच्या व्यवसायात घसरण सुरू झाली. त्याचं आरोग्य ढासळलं, घरात तणाव वाढला. मग कुणीतरी त्याला एका तांत्रिकाकडे नेलं आणि काही आठवड्यानंतर सगळं परत पूर्ववत होऊ लागलं. ही गोष्ट खरी आहे की खोटी ते वेगळं, पण अशा कथाच लोकांच्या काळा जादूबद्दलच्या विश्वासाला बळ देतात. भारतामध्ये काळा जादू फक्त कोलकातापुरता मर्यादित नाही. आसाममधलं मायोंग तर भारताचं ब्लॅक मॅजिक कॅपिटल म्हणून प्रसिद्ध आहे. शतकानुशतकं जुन्या लोककथांमध्ये, प्राचीन ग्रंथामध्ये इथे केलेल्या काळ्या जादूच्या पद्धतीचा उल्लेख सापडतो.
आजही काही लोक इथे जुने मंत्र, तंत्र आणि विशेष उपचार पद्धती वापरतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, काळा जादू म्हणजे फक्त वाईट करण्याची कला नाही. बरेच तांत्रिक आणि उपचारक नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याचं देखील काम करतात. लोक तावीज घालतात, विशेष स्नान करतात, मंत्रपठण करतात, हे सगळं वाईट प्रभाव दूर करण्यासाठी. आणि या सेवांची मागणी इतकी वाढली आहे की याचं एक वेगळंच नेटवर्क तयार झालं आहे. गोपनीयता राखून, वैयक्तिक निदान करून खास उपाय सुचवणारे तज्ज्ञ. मग तुम्हीच विचार करा, लोक अशा गोष्टींवर इतका विश्वास का ठेवतात? उत्तर अगदी सोपं आहे, भीती, आशा आणि परंपरा. जेव्हा भीती वाढते तेव्हा लोक शेवटचा उपाय म्हणून अदृश्य शक्तीकडे वळतात. आणि जेव्हा कोणीतरी काही चमत्कारिक बदल अनुभवतो तेव्हा पुराव्यापेक्षा अनुभवाचं वजन जास्त असतं. काळ्या जादूचा समाजावर खोल परिणाम होतो. लग्न, व्यवसाय, प्रवास यांसारखे महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी लोक अजूनही तांत्रिक किंवा ज्योतिषांकडे जातात. कधी कधी यामुळे कुटुंबामध्ये वाद, संशय आणि सामाजिक बहिष्कार होतो. एकीकडे आर्थिकदृष्ट्या हा मोठा उद्योग आहे. तांत्रिक, पूजा साहित्य, तावीज आणि पवित्र स्थळांवरील सेवा यामुळे हजारो लोकांना रोजगार मिळतो. पण दुसरीकडे मानसिकदृष्ट्याही त्याचा परिणाम होतो. काहींना यातून शांतता मिळते तर काहींमध्ये भीती वाढते. मात्र सगळ्यांवर विश्वास ठेवणं योग्य नाही. अनेक लोक स्वतःला विशेष म्हणून फसवणूक करतात. त्यामुळे कुणाकडेही जाण्यापूर्वी नीट विचार करा आणि आवश्यक असेल तर वैद्यकीय व मानसिक सल्ला घ्या, कारण बऱ्याचदा उपचाराचा परिणाम हा वैज्ञानिक कारणांपेक्षा आपल्या विश्वासामुळे होतो. शेवटी कोलकाता, मायोंग आणि भारतातील गुप्त तांत्रिक अड्डे या सगळ्या ठिकाणी श्रद्धा, भीती आणि रहस्य एकत्र येतात. काही ठिकाणी हाडं, खोपड्या आणि रहस्यमय वस्तू सापडल्याच्या बातम्या येतात आणि त्या पुन्हा नव्या कथांना जन्म देतात. पण खरी गोष्ट अशी आहे, काळा जादू अस्तित्वात आहे की नाही ते ठरवणं आपल्या मनावर अवलंबून असतं. तर तुमचं काय म्हणणं आहे? काळा जादू खरंच आहे की तो फक्त लोकांच्या मनाचा खेळ आहे? तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कुणाला असा काही अनुभव आलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच अजून गुप्त किस्सांसाठी पाहत राहा Viral Charcha.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.